माणसाला माणुसकीचा धर्म शिकवणे. आज आपण दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आपण सर्वजण या शिवराईच्या भव्य दिव्य
सन्माननीय सरपंच, ग्रामपंचायत वाळूज यांना मी विनंती करतो, आपण या ठिकाणी मंचावर स्थानापन्न व्हावा. सरस्वती विद्या मंदिर आणि किड्स व्हॅली इंग्लिश स्कूल वाळूज या दोन्ही शाळेच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. भाभींना मी विनंती करतो, आपण मंचावर स्थानापन्न व्हावं. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये भाभींचं या ठिकाणी स्वागत.
यासारख्या खडतर परीक्षेला सामोरे जावं लागतं आणि सर्वांना माहिती आहे, एम पी एस सी आणि यू पी एस सी ह्या अतिशय खडतर प्रवासामधल्या परीक्षा आहेत आणि त्यासारख्या परीक्षा खेळाडूंना त्यांच्या कौशल्याच्या माध्यमातून प्राप्त झालं असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्याचबरोबर मला आणखीन एक गोष्ट या ठिकाणी सांगावी लागेल वाटेल की बऱ्याच वेळा म्हणजेच.